सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
मित्रांनो, महादेव मुंडे यांच्या हत्येला सोळा महिने पूर्ण झालेले आहेत आणि त्यांच्या पत्नी ने उपोषणाचं हत्यार घ्यावं ही महाराष्ट्राच्या लोकशाहीची चेष्टा, थट्टा आहे मित्रांनो. आणि आपण एक बदल पहा, एक खरंच बीड बदलतंय का, खरंच परळी बदलतंय का, याचा बऱ्याचशा घडामोडी ह्या चार पाच दिवसामध्ये झालेल्या आहेत हे लक्षात ठेवा मित्रांनो. आता अनेक मित्रांचे काल मला फोन आले, काही लोकांनी मेसेजेस केले, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि त्यांनी सांगितले की म्हणले दादा आता किती दिवस तोच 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 चौथाव घालायचा, तो विषय आता बदला. पण मी माझ्या मनाने ठरवलेलं मित्रांनो, हे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की मी कोणाला सोडणार नाही, मी कोणाला सोडणार नाही हे जोपर्यंत खरं होत नाही, जोपर्यंत खऱ्या गुन्हेगारांना शिक्षा होत नाही, जोपर्यंत खरा आका सापडत नाही, तोपर्यंत हा विषय आपण लावून धरायचा. ह्या सर्वसामान्य चौदा कोटी जनतेचा कुठेतरी रोष ज्या प्रकरणावर आहे, चौदा कोटी जनता आता हताश झालेली आहे आणि ती आता म्हणते की आता हे विषय बंद, आता सोडून देता, हे काही ते काही राजीनामा देत नाहीत, तिथं काही विषय होत नाही, तिथं काही चौकशी पुढे जात नाही आणि पुढे काही घडत नाही. तर थोडी निराशाची भावना या महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर आलेली आहे असं वाटायला लागलंय का? ज्या अर्थी आमचे मित्र म्हणतात की आता तुम्ही हा विषय सोडून द्या, त्या अर्थी तुम्ही निराश झालेले आहेत का, हताश झालेले आहेत का?
सोळा महिने झाले महादेव मुंडेंचा खून आणि काल सुरेश धसांनी सांगितलं की यामध्ये सुद्धा आका आहे, यामध्ये सुद्धा चौकशी झाली पाहिजे. मित्रांनो, मंत्र्यांचे गुणगान गाऊन त्यांच्या जाहिराती आमच्या पेपरला मिळतात म्हणून त्यांचे बातम्या न टाकायचे उद्योग काल परवा झालेले आहेत. अनेक वर्तमानपत्राच्या मुख्य संपादकांनी संपादकांनी खाली सांगितलं की अमुक अमुक नेत्याची बातमी लावू नका, त्यांच्या जाहिरातीत आपल्याना आपलं अर्थकारण त्याच्यावर आहे, तुमच्या पगारी त्याच्यावर आहेत. एवढी लाचार वृत्तपत्रिका झाली का? एवढे लाचार पेपर झाले का? कशाची लोकशाही आहे मित्रांनो? तानाजी सावंतच्या जे मुलाचं अपहरणाचं जे नाट्य प्रकरण होतं तर ती बातमी लावू नका अशा अनेक वृत्तपत्राच्या मुख्य ज्याच्या हातात कमांड आहे त्यांनी सांगितलं खाली लावू नका बातमी, आपले पैसे त्यांच्याकडून यायचे. व्हेरी गुड. हे हे लोकशाहीचा तिसरा स्तंभ. आणि म्हणून युट्यूबवर आता लोकांची विश्वासार्हता वाढायला लागलेली आहे. लोक आता युट्यूबच्या चॅनल्सला फार महत्व काय द्यायला लागले की आम्हाला आम्हाला कोणती अपेक्षा नाही, आम्ही सत्य बोलणारे माणसं. आज युट्यूबरची लोकसंख्या लोकसंख्या युट्यूबरचा व्ह्युअर्स का वाढतोय? लोक वर्तमानपत्र वाचतायत, पण सर्वात जास्त आज सर्वात जास्त चांगली माहिती त्यांना युट्यूबच्या माध्यमातून मिळते. म्हणून माझे जेवढे काही युट्यूबर्स या लढ्यामध्ये सामील झालेले आहेत, या लढ्यामध्ये ज्या भ्रष्टाचाराच्या, खुनाच्या, गुंडगिरीच्या लढ्यामध्ये आपल्या आंदोलनामध्ये आपलं योगदान देत आहेत, त्या सर्व युट्यूबर्सचं मी अभिनंदन करतो मित्रांनो. आणि काही काही जे मॅनेज युट्यूबर्स आहेत की ज्यांना अरे बापरे काथडी बचाव युट्यूबर्स काय प्रकार आहे आमचा मित्र, तर तसा प्रकार न करता काही लोक निर निर्भीडपणे सरकारचे डोळे उघडण्याचं काम करतायत, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि मित्रांनो, बीडच्या कलेक्टरना अजितदादांनी बोलावून घेतलं. कालची घटना, प्रकरण काय, आठशे सत्याहत्तर कोटी रुपये दोन तुम्हाला जे काही वाटप करण्यात आले ते आठशे सत्याहत्तर कोटीचा हिशोब, डीपीडीसी मीटिंग, जिल्हा नियोजन, हे जिल्हा नियोजन कोण चालवत होतं? म्हणून सुरेश धस वारंवार सांगतायत की धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडांना आपलं पालकमंत्रीपद लीजवर दिलं होतं. हा जो आरोप महायुतीतलेच आमदार करतायत.
त्याचा कुठेतरी पर्दाफाश करण्यासाठी, त्याच्यातली सत्यता जाणून घेण्यासाठी काल अजितदादांनी बीडच्या कलेक्टरना त्या ठिकाणी बोलवून घेतलं आणि त्यांच्याशी पूर्ण माहिती केली, चर्चा केली. आणि त्यामध्ये धसांनी जो पेनड्राईव्ह दिलाय, चौदा पाणी पत्र जे अंजलीताई दमाणी यांनी अजितदादांना, मुख्यमंत्र्यांना, सर्व यंत्रणा दिलेली आहेत, त्या सर्वांमध्ये हा उल्लेख आहे की धनंजय मुंडेंनी जोपर्यंत ते पालकमंत्री होते तोपर्यंत ते पालकमंत्री पद लीजवर दिलं होतं का, अशी शंका या संपूर्ण लोकांना आलेली आहे. कारण जवळपास त्र्याहत्तर कोटी रुपये हे काही काम न करता बिलं उचलण्यात आलेली आहेत. त्याच त्याच रोडवर पुन्हा पुन्हा बिलं उचलण्यात आलेली आहेत. असे त्र्याहत्तर कोटी रुपये गायब झालेले आहेत दोन वर्षात, असा जाहीरपणे आरोप सुरेश धसांनी केलेला आहे. आणि म्हणून आता कुठंतरी देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे, आता यंत्रणा ही सक्षम झाली पाहिजे. फडणवीस साहेबांवर फार मोठी जबाबदारी आहे, कारण आता अजितदादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. अजितदादांनी बीडचं पालकत्व घेतलंय तर अजितदादा हे पूर्णपणे आता त्यांनी सांगितले की आता माझी सटकलेली आहे, आता ऐकण्याच्या मूडमध्ये अजितदादा नाहीत, कारण आता शिंदे गटाचे आमदार सुद्धा कुजबूज नाही, स्पष्ट बोलायला लागलेले आहेत. एक कुजबूज वगैरे काल टीव्हीत चालू होतं, कुजबूज वगैरे नाही, ते स्पष्ट सांगायला लागले आहेत की महायुतीच्या सरकारची बदनामी सुरू झालेली आहे. जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीत तोपर्यंत ही बदनामी थांबणार नाही, असं ठाम मत शिंदे गटाच्या सर्व आमदारांचं झालेलं आहे का काय, अशी शंका आता सर्व लोकांना यायला लागलेली आहे. कारण महायुतीतले आमदार, त्यांच्याच पक्षातले आमदार, भाजपचे आमदार, त्याचबरोबर साळुंके सारखे निष्ठावंत आमदार, म्हणजे बीजेपीचेच आमदार जर बोलायला लागले, शिवसेनेने आता उठाव केलेला आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा हा घेतला पाहिजे. आणि वारंवार फडणवीस सांगतायत की मी कोणाला सोडणार नाही, आणि ह्याची प्रचिती आता कुठेतरी येते का काय असं आता महाराष्ट्रातल्या जनतेला वाटायला लागलेलं मित्रांनो. कारण योग्य तर त्यांनी सांगितले तीन तीन प्रकारच्या चौकशा चालू आहेत, मग तीन प्रकारच्या चौकशामधून जर कुठं निष्कर्ष आला यामध्ये कुठेतरी धनंजय मुंडे दोषी आहेत तर ठामपणे त्यांना राजीनामा मागता येतो, अशी ही देवेंद्र फडणवीस आणि अजितदादाची भूमिका आहे.
पण अजितदादा आता ऍक्शन मोडवर आलेले आहेत का? फडणवीसांना धसांनी विशेष बोलून घेतलं होतं. बीड जिल्ह्यामध्ये त्यांचा कार्यक्रम घेतला पाच तारखेला. त्या माध्यमातून जी सूत्र हलली, तिथले पोलीस अधीक्षक ज्या पद्धतीने आता कामाला लागलेले आहेत, एक प्रकारचा दबाव त्यांचा दूर झालेला आहे आणि त्यांनी कैलास फड बंदूकमॅन हम्म हवेत गोळीबार करणारे त्यांच्यावर आणि त्यांच्या मुलावर काल गुन्हे दाखल झालेले आहेत मित्रांनो. म्हणजे आता हळूहळू हळूहळू कुठेतरी वातावरण निर्मिती होती का की ज्या वातावरण निर्मितीमधून आता धनंजय मुंडेंना सांगण्यात येईल का की धनंजय मुंडे आता हे वातावरण फार बिघडत चाललेलं आहे, सरकारची प्रतिमा मलिन होत आहे, तर जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही या पदापासून दूर राहा, कारण ही चौकशी निष्पक्ष झाली पाहिजे. लोकांना विश्वास आला पाहिजे की आता चौकशी खऱ्या अर्थानं होणार. मित्रांनो, म्हणून मी म्हणतो की आता कुठेतरी ऍक्शन मोडवर सरकार आलेलं आहे का, कुठेतरी ऍक्शन मोडवर अजितदादा आहे. म्हणून अजितदादा मी ज्या माझं टाटा घेतली की आता माझी सटकली असं का बोलतायत अजितदादा? अजितदादांनी ज्यावेळेस बीडमध्ये कार्यक्रम घेतला आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना जो दम दिला की मी कोणालाही सोडणार नाही, एक लक्षात ठेवा, कोणी जर इथं दहशत निर्माण करत असेल, कोणी जर या ठिकाणी गुंडगिरी करत असेल, कोणी जर खंडणी मागत असेल तर मी मकोका लावल्याशिवाय राहणार नाही, असा सज्जड दम धनंजय मुंडेंसमोर अजितदादांनी सर्व कार्यकर्त्यांना दिला आणि बाजूला धनंजय मुंडे उभे होते आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की संगत चांगल्याची ठेवा, चारित्र्यवान माणसं सोबत ठेवा, तुमचं चारित्र्य बिघडू देऊ नका. आणि बाजूला धनंजय मुंडे होते. अख्खा महाराष्ट्र हसत होता. मित्रांनो, या सांगण्याचा अर्थ असा आहे की आता कुठेतरी जाणीव होतीये. मला कालपर्यंत मला वाटत होतं की आता <clears throat> हे प्रकरण थंड बस्त्यात जाणार आणि याच्यातून काही होणार नाही असं मीच तुम्हाला सांगत होतो. आता मला काल कुठेतरी असं जाणवलं <clears throat> की सरकार आता ऍक्शन मोडवर हळूहळू येत आहे काय, कारण ज्या पद्धतीने तपास पुढे चालू आहे, ज्या पद्धतीने काल सुदर्शन घुलेला पुन्हा अजून दोन दिवसाची एस I T police कोठडी मिळालेली आहे, ज्याच्यातून त्यांचा व्हॉइस सॅम्पल घेतला जाणार आहे, त्या व्हॉइस सॅम्पलमध्ये कुठेतरी फोन कॉल रेकॉर्डिंग मध्ये आका सापडलेत का, त्याच्यामध्ये कुठेतरी वाल्मिक कराडाचा गुंतवणूक झालेली का, त्यामध्ये कुठेतरी <clears throat> नाव आलेलं असू शकतं का? त्यामुळेच आता लोक चर्चा करायला लागलेली आहेत की आता शिवसेनेचे आमदार ठामपणे म्हणत सुटलेत की धनंजय मुंडेंचा राजीनामा ही नैतिकता आता धनंजय मुंडेंची नाही, तर ही नैतिकता आता अजितदादांची निर्माण झालेली आहे की अजितदादा कोणत्या नैतिकतेवर, ज्या नैतिकतेवर अजितदादांच्या तोंडातून एक शब्द चुकीचा गेला होता तर अजितदादांनी तीन दिवस यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्यासमोर जाऊन प्रायश्चित्त केलं होतं. मनस्ताप त्यांना झाला होता की आपण हे काय चुकलो, आपण आपण असं कसं आपली जीभ सरकली. म्हणजे त्यांनी सांगितले कधी कधी मी सुद्धा बोलताना असं काही बोलून जातो की त्याचे मला पुढे परिणाम भोगावे लागतात. त्यामुळं एक शब्द किती माणसाला परिणामकारक ठरतो असे अनेक नीतिमत्तेचे उदाहरणं या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिले की जसं आर आर पाटलांनी बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती है हा शब्द कुठेतरी मीडियाने उचलला, ताबडतोब आर आर पाटलांनी राजीनामा देऊन टाकला. शिवराज पाटलांनी कपडे बदलल्याचा आरोप झाला, ताबडतोब राजीनामा देऊन टाकला. विलासरावनी रितेश देशमुखला फिल्म निर्मात्याला घेऊन ताज हॉटेल बघायला गेले, आरोप झाले, ताबडतोब राजीनामा देऊन टाकला. ही नीतिमत्ता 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 आता हा चौथा झालाय बोलून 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 मित्रांनो. नीतिमत्ता मी पुन्हा पुन्हा तेच बोलतो की नीतिमत्ता विशीवर टांगली, विशीवर नीतिमत्तेच्या आईचा घो, हे मी स्पष्ट बोललो. कारण नीतिमत्ता आता हे कुणाच्या अंगी आहे तर आता आता अडचण अशी झालेली आहे की ही नीतिमत्ता सिद्ध करण्याची जबाबदारी आता अजितदादांची निर्माण झालेली आहे मित्रांनो, असं आम्हाला वाटतं. कारण आता शेवटी हे किती दिवस आता हे ताणून धरायचं, किती दिवस धनंजय मुंडेंना अभय द्यायचा, हा प्रश्न आता देवेंद्र फडणवीसांपुढे निर्माण झालेला आहे आणि अजितदादांपुढे निर्माण झाला आहे. म्हणून आता कुठेतरी ते संकेत मिळत आहेत का की ज्या अर्थी कलेक्टरांकडून त्यांनी काल आठशे सत्याहत्तर कोटीचा हिशोब मागितला आणि त्यातले जे त्र्याहत्तर कोटी गायब झाले आहेत बोगस बिलाच्या माध्यमातून, त्याचा हिशोब काल त्यांनी, मी माझा विषय नाही सोडत मित्रांनो, कारण डीपीडीसीचे सर्व अधिकार वाल्मिक कराडांना होते. कारण कोणत्या आमदाराला किती फंड द्यायचा याचा हिशोब सुद्धा वाल्मिक कराड ठेवायचे. म्हणजे ह्या आमदारांना वाल्मिक कराडांना दररोज फोन करून दया याचना करावं लागायची, साहेब आम्हाला फंड द्या. कोण वाल्मिक कराड, कोणते मंत्री होते वाल्मिक कराड? मित्रांनो, एवढं वाल्मिक कराडांचं प्रस्थ या बीडच्या डीपीडीसीवर होतं, एवढं वाल्मिक कराडांचा होल्ड या धनंजय मुंडेंच्या पालकमंत्र्यावर होता, त्यांच्या पदावर होता. म्हणजे म्हणून वारंवार सुरेश धस सांगतायत आकाश सापडणार आणि हे मी पर्दाफाश करणार, मी हे प्रकरण लावून धरणार. आणि त्यांनी ते लावून धरलेले, शेवटपर्यंत लावून धरलेले आहे. कारण मित्रांनो, कारण आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे आता कारवाई केल्याशिवाय गत्यंतर नाहीये असं वाटायला लागलेलं आहे. कारण फडणवीस आणि अजितदादा हे दोघंही याच तयारीत होते की एकदा वातावरण माहोल बनला पाहिजे, माहोल बनाना, हा आधी माहोल बनवायचा आणि हा माहोल तयार झाला, उठाव जागला सगळीकडून. काल दिवसभर टीव्ही मध्ये हेच होतं की धनंजय मुंडेंचा राजीनाम्याचा दबाव वाढला, राजीनाम्याचा दबाव वाढला, राजीनाम्याचा दबाव वाढला. धनंजय मुंडे का बैठकीला आले नाहीत? तर धनंजय मुंडेंनी कारण स्पष्ट केलेलं आहे मित्रांनो की त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यांना डॉक्टरांनी विश्रांतीची सल्ला दिलेला आहे. असं त्यांनी काल त्यांच्या जरी अधिकृत सांगण्यात आलं असलं तरी खरं कारण काय? का खरंच धनंजय मुंडे अडचणीत आलेले आहेत का? खरंच आता अजितदादांनी सांगितले की धनंजय धनुभाऊ डोक्यात पाणी चाललंय, आता हे फार व्हायला लागलेलं आहे, आता सगळीकडे उठाव वाढलेला आहे, दबाव वाढलेला आहे. आता अंतर्गत महायुतीतले सुद्धा शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे आमदार सुद्धा आता बोलायला लागलेले आहेत. शिंदे गट सुद्धा नाराज झालेला आहे, कारण त्यांनी सांगितले की महायुतीची प्रतिभा डागाळत चाललेली आहे. कारण आता कुठंतरी हे प्रकरण आता पुन्हा बाहेर येण्याची शक्यता आहे महादेव मुंडेचं. कारण महादेव मुंडेच्या पत्नीने सांगितलंय की जर तुम्ही मला न्याय नाही दिला तर मी सुद्धा त्याच पवित्र्यात येणार आहे ज्या पवित्र्याला संतोष देशमुखचा परिवार गेला होता की आम्ही टाकीवर चढून, तर त्याच पवित्र्यात त्याच पवित्र्यात आता आपला महादेव मुंडेंचा परिवार आलेला आहे का? त्या लेकरांचा अनुभव, त्या लेकरांच्या डोळ्याकडे बघितलं की कसं वाटतं मित्रांनो? त्या मायमाऊलीकडे पाहिल्यानंतर काय भावना होतात? कारण तिच्या सुद्धा यात नाहीत की सोळा महिने झाले हे प्रकरण दाबण्यात आलेले आहे, हे प्रकरण कधी बाहेर येणार आहे? आणि त्यांनी सांगितलेले आता काल सुरेश धसानी सुद्धा एक वाक्य उच्चारलेले, तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, थोडंसं बारकाईने तुम्ही बातम्या बघा तर मग तुमच्या लक्षात येईल की महादेव मुंडेंच्या घातपाता माग जी लोक होती ती लोक आता गायब झालेली आहेत. त्यांना कुठेतरी जाणीव झालेली आहे की आता कुठेतरी हे सुद्धा प्रकरण बाहेर येऊन कदाचित त्या सुद्धा आता हे प्रकरण वाढत जाणार, त्याच्यात लिस्ट वाढत चाललेली आहे. तुम्हाला दररोज एक नवीन नवीन ताब्यात घेतल्याच्या घटना आता ऐकू येण्याची शक्यता आहे मित्रांनो. कारण आता ऍक्टिव्ह मोडवर अजितदादा आणि ऍक्टिव्ह मोडवर देवेंद्र फडणवीस आलेत का काय, आणि याचे परि याचं पुनर्वसन, याचं पर्यावसन काय होईल, तर कदाचित आता शेवटी शेवट शेवट वैतागून कंटाळून त्याच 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 मागण्याला किती दिवस पाठपुरावा करायचा म्हणून आणि किती दिवस ते ताणून धरायचं म्हणून आता कुठंतरी आदेश येऊ शकतो का? कारण काय व्हायला लागले मित्रांनो, की धनंजय मुंडेंचा राजीनामा हा एवढा प्रतिष्ठेचा झालेला आहे की फडणवीस टोलवतायत अजितदादावर, अजितदादा टोलवतायत फडणवीसांवर आणि दोघे तोडवतात, दोघंही सोडवतात आणि हे प्रकरण कोणावर सोपवतात? केंद्रावर. त्याच्यातून अमित शहांची त्या धनंजय मुंडेंची असलेली संबंध, धनंजय मुंडेंची आणि मुख्यमंत्र्यांची असलेली मैत्री, धनंजय मुंडे आणि अजितदादा यांच्यामध्ये अंतर्गत हे सगळ्या जगाला माहिती आहे. असं मित्रांनो, याच्यातून मला एकच जाणवत आहे की कुठेतरी हा माहोल आता बनतोय का, आणि या माहोलमध्ये धनंजय मुंडे कुठेतरी राजीनामा द्यायला आता तयार होतील का काय? कारण आता सेनेतले आमदार सुद्धा बोलायला लागलेले आहेत, काँग्रेसचे तर बोलतच होते, राष्ट्रवादीचे बोलतच होते, महा भाजपचे बोलतच होते, आता शिंदे गट राहिला होता तो सुद्धा आता आक्रमक झालेला आहे. कारण शिंदे गटांच्या आणि भाजपचे जे काही अंतर्गत कुरघोडी सुरू झालेली आहे. काल शरदचंद्रजी पवार साहेबांनी सत्कार केला एकनाथ शिंदे साहेबांचा, याच्या मागचं काय राजकारण आहे? कारण कोणतीही कृती ज्यावेळेस शरद पवार साहेब करतात, कारण हे शरद पवार नावाचं रसायन अजूनही महाराष्ट्रातल्या बऱ्याच पत्रकारांना उलगडलेलं नाही मित्रांनो. कारण शरद पवार अशी काही गुगली टाकतात की त्याचे परिणाम अनेकांना होतात मित्रांनो. आता ही गुगली गुगली काय ही फार बारकाईने आता पाहावं लागणार आहे. कारण शरद पवारांनी एकनाथ शिंदेचं केलेलं कौतुक संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंच्या जिव्हारी लागलंय मित्रांनो. आता तर अशी चर्चा सुरू झाली की आता धनंजय मुंडेंचा राजीनाम्याचा शेवटचा चेंडू हा आता शरद पवार साहेबांच्या टप्प्यात आलेला आहे. आणि शरद पवार साहेब आता हा धनंजय मुंडेंनी ज्या पद्धतीने एकेरी भाषेत शरद पवार साहेबांवर टीका केली होती निवडणुकीमध्ये, त्याचा कुठंतरी वचपा काढण्यासाठी का शरद पवारांनीच शिवसेनेच्या आमदारांना फूस दिलेली आहे? बोला तुम्ही पण म्हणून. का कुठेतरी आता शरद पवारांनी म्हण आले शरद पवारांच्या मनात तेथे कोणाचे चालेना, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे जर धनंजय मुंडेंनी लवकरच राजीनामा दिला तर नक्कीच त्याचं सुद्धा श्रेय शरद पवार साहेबांना दिलं पाहिजे, असं एक आमच्यासारख्या जुन्या माणसांना वाटतं मित्रांनो. कारण शरद पवार यांची प्रत्येक कृती यांची प्रत्येक कृती ही एक काहीतरी संकेत देणारी असते.
शरद पवार हसले की समजून घ्यायचं, शरद पवार रागवले की समजून घ्यायचं, शरद पवार म्हणले मी नाही त्यात, समजून घ्यायचं, शरद पवारांनी हात मागं घेतले समजून घ्यायचं, शरद पवारांनी हाताची घडी घातली समजून घ्यायचं, इव्हन शरद पवारांनी कोणाचं कौतुक केलं ते सुद्धा समजून घ्यायचं, शरद पवार कोणाला रागवले ते सुद्धा समजून घ्यायचं. असं हे शरद पवार नावाचं रसायन फार चर्चेचा विषय, त्याच्यावर तर वेगळा एपिसोड होऊ शकतो मित्रांनो. कारण आता कालच्या घटने ह्याच्या आता कुठेतरी मी का जोडतो ह्या घटनेला की कालच शिंदे सेनेचे आमदार कसे जागृत झाले, इतक्या दिवस झोपलेले सगळे आमदार सेनेचे, कालच त्यांनी उठाव कसा केला की आता धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे, अशा चर्चा अशी कुजबूज का सुरू झाली? तर छगन भुजबळाने सुद्धा हातावर केले, असू शकते कुजबूज आहे, म्हणजे हे कितपत खरं आहे या बाबतीत आता पुष्टी मिळायला लागलेली मित्रांनो. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा कौतुक करतो बीडच्या पोलीस अधीक्षकांचं, मी पुन्हा पुन्हा कौतुक करतो की आता ऍक्शन मोडवर आलेले आहेत सर्व यंत्रणा. आणि आता असं सांगितलं जातं माझ्या बीडच्या मित्रांकडून की आता कलेक्टर ऑफिसमध्ये तुमचं काम अडत नाही, तुम्हाला वेळेवर काम मिळतं, तुम्हाला वेळेवर कागद मिळतो. कलेक्टर सुद्धा ऍक्शन मोडमध्ये आहेत, इथले पोलीस अधीक्षक सुद्धा ऍक्शन मोडमध्ये आहेत. आणि एक चार दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातल्या ऐंशी ज्यांच्यावर खटले आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावर एफ आय आर दाखल आहेत, अशा ऐंशी गुन्हेगारांना ओळीनं उभं केलं होतं पोलीस अधीक्षक सखावत साहेबांनी आणि सगळ्यांना तंबी दिली की जर आता इथं काही अनुचित प्रकार घडला, जर इथं काही खंडणीचा प्रकार घडला तर तुम्हाला मकोकामध्ये अंतर्गत घेतलं जाईल, याची नोंद तुम्हाला घ्यावी लागेल, अशी जाहीर तंबी केव्हा दिली? देवेंद्रजी फडणवीसांचा दौरा झाल्याच्या दुसऱ्या दिवशी. म्हणजे देवेंद्र फडणवीस इकडं तर धनंजय मुंडेंना असं दाखवत आहेत की आम्ही सॉफ्ट आहोत. अजितदादांची अडचण आपण लक्षात घ्यायची मित्रांनो. अजितदादांनी सुद्धा, कारण अजितदादावर फार मोठी जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी फार खेळी जोरदार केलेली की अजितदादाला तिथला पालकमंत्री केलाय, काय निर्णय घ्यायचे तुम्ही घ्या, म्हणजे काही झालं तरी सगळं तुमच्यावर, मला काही नको. म्हणजे ह्या भूमिकेत अजित फडणवीस गेले गडचिरोलीचा पालकमंत्री व्हायला, कारण कारण हा सेन्सिटिव्ह विषय आहे, हा विषय फार गंभीर आहे आणि तिथले प्रकरण आता दररोज एक एक बाहेर येऊन कदाचित नाही कदाचित मी बोलतोय, कदाचित अजून असं अजून ठामपणे मला सांगता येणार नाही, पण असं जाणवायला लागलेलं आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा अंतिम टप्प्यात आलाय का? कारण अंतर्गत वाढत असलेला रोष, आमदारांची नाराजी आणि महायुती सरकारची होत असलेली बदनामी. कारण अजितदादांना सुद्धा हा संतोष देशमुख प्रकरण दिल्लीत भोवलेलं आहे मित्रांनो, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं सगळ्या आमदार उमेदवारांचं, कारण तिथं सुद्धा हा विषय होता असं दिल्लीचे पत्रकार अशोक वानखडे सातत्यानं सांगत होते की दिल्लीपर्यंत हा संतोष देशमुखच्या हत्येचं प्रकरण गाजलेलं आहे, तर आता किती दिवस अजून हे गाजणार आणि यामध्ये महायुतीच्या सरकारची बदनामी होती असं सेनेच्या आमदारांच्या काल लक्षात आलं आणि ज्यास काल त्यांनी उठाव केला आणि मग कुठेतरी सगळे आता ऍक्शन वाढतायत आणि याच्यातून तुम्हाला ऐकू येऊ शकतं शकतं मी शक्यता व्यक्त करतोय, कारण शेवटी हा निर्णय अजितदादांचा, हा निर्णय मुख्यमंत्र्यांचा आहे आणि हा निर्णय नैतिकतेच्या जबाबदारीतून काय करायचं हा अजितदादा आणि ते धनंजय मुंडे ठरवतील. पण किती जरी हे सगळं सांगत असले तरीही मी शेवटी एकच बोलतो, मांजर किती जरी डोळे झाकून दूध पित असलं तर अख्खी चौदा करोड जनता बघायला लागलेली की काय घडतंय आणि सगळ्यांच्या जे मनात आहे तेच होईल का काय असं वाटतंय. बघूया आता पुढे येणाऱ्या दोन चार दिवसात काय काय घडतंय, त्याच्यावर नक्कीच चर्चा करूया. भेटूया उद्या पुन्हा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपापल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, तुमचं कमेंट्स मला आवश्यकता आहे. तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून मला काहीतरी शिकायला मिळतं, तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मला विषय सापडतो, तुमच्या कमेंटच्या माध्यमातून माझ्या सुद्धा छोट्याशा मेंदूमध्ये काही प्रकाश पडतो की आपण कुठं चुकतोय का, का लोक काय बोलतायत आणि आपण काय प्रगती केली पाहिजे. असंच माझ्या चॅनलला कमेंट्स मात्र मला आवश्यक आहे. आता आजच्या याच्यात मी तुम्हाला एक प्रश्न टाकतोय की खरंच धनंजय मुंडेंचा राजीनामा अंतिम टप्प्यात आलाय का? खरंच आता धनंजय मुंडे राजीनामा देतील का? या विषयावर तुमचं काय मत आहे मला जरूर कळवा. मी अवश्य त्याचा तो वाचत असतो, दखल घेत असतो, त्या कार्यक्रमात त्याचा उल्लेख करत असतो. तर मित्रांनो, आता इजाजत द्या रत्नाकर औसेकरला. पुन्हा उद्या भेटूया. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.